VITA EXPRESS, सुरुवात नव्या पर्वाची.
नमस्कार, VITA EXPRESS न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. सकाळी 10 वाजल्यापासून सायंकाळी 7 वाजेपर्यंत बिबट्या घेतोय झाडावरती विसावा. कडेगाव तालुक्यातील घटना पाहूया सविस्तर. गेल्या काही महिन्यापासून कडेगाव तालुक्यात बिबट्या येत असल्याचे सत्र चांगलंच चर्चेत आहे. काही महिन्यापूर्वी कडेगाव तालुक्यातच असणाऱ्या येवलेवाडी येथे सर्वप्रथम बिबट्याचे दर्शन झाले होते. त्यानंतर वारंवार बिबट्या अमुक गावात आहे, बिबट्या प्रमुख गावात आल्याय अशा चर्चा सतत ऐकायला मिळायच्या आणि बिबट्याचे काही फोटो देखील सोशल मीडियावरती व्हायरल देखील होत असलेले दिसून येत होते. मात्र आज होळी दिवशीच नवलच घडलं. कडेगाव तालुक्यात असणाऱ्या कोतीज गावामध्ये एका रानात ओढ्याच्या काठाला एका लिंबाच्या झाडावरती बिबट्या विसावा घेत असल्याला आढळला. त्यानंतर संबंधित मालक व गावातील लोकांनी ही घटना कडेगाव वन विभाग व कडेगाव पोलीस स्टेशन येथे कळवली. त्यानंतर सकाळी 10 वाजल्यापासून कोल्हापूर वन विभागाची टीम, त्याचप्रमाणे कडेगाव वन विभाग व कडेगाव पोलीस, सांगली पोलीस हे त्या रानामध्ये बिबट्या झाडावरून खाली येण्याच्या प्रतीक्षेत थांबले होते. मात्र सायंकाळचे 6 वाजले तरी बिबट्या काही खाली यायचं नावच घेत नव्हता, अशी माहिती आपल्याला घटनास्थळावरून मिळत होती. अखेर 7च्या सुमारास हा बिबट्या खाली आल्याचं देखील घटनास्थळावरून समजत आहे. परंतु बिबट्या खाली आला, मात्र पुढे बिबट्याचं काय झालं हा देखील प्रश्न आता पडतोय. तर हा बिबट्या अजूनही त्याच गावामध्ये असल्याचे समजत आहे. मग या बिबट्याला रेस्क्यू का केलं जात नाही असा देखील प्रश्न आपल्याला पडतोय. पण खऱ्या अर्थाने वन विभागाने ह्या बिबट्याला रेस्क्यू केलं पाहिजे होतं, कारण हा बिबट्या रानावनात जंगलात नसून आता बिबट्या गावात लोकवस्तीत आलाय. या बिबट्यानं जर गावातील नागरिकांवरती हल्ला करण्याचा प्रयत्न केला किंवा गावात असलेल्या जनावरांवरती हल्ला केला तर याला जबाबदार कोण राहणार? त्याचप्रमाणे या बिबट्याला रेस्क्यू करण्याची कारवाई कधी पूर्णत्वास येणार याकडे आता सर्वांचंच लक्ष वेधलं आहे. अजय सकटसह VITA EXPRESS news, Vitha.